बातमी आहे पुण्यातून पावसासंदर्भात. पुणेकर आता परतीच्या पावसाने हैराण झालेत, कारण सलग चौथ्या दिवशी पुण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. गुरुवारी पुण्यामध्ये पावसामुळे शाळा बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला. तर सुरुवातीला पुण्यातील मध्यवर्ती भागात पावसाने तुफान बॅटिंग केली. त्यानंतर पुणे, पिंपरी चिंचवड शहराला ऑरेंज अलर्ट देण्यात आला. हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट कालच दिला होता. त्यानंतर आज पुणे, पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रात सर्वच शाळा बंद ठेवण्यात आलेल्या. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
सलग चौथ्या दिवशी आता पुण्यामध्ये पावसाच्या धारा ज्या आहेत त्या कोसळायला सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अगदी दुपारी 4 वाजल्यापासून या संपूर्ण पावसाला जे आहे ते शहरातील विविध ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आपण आता पुणे शहरातील मध्यवर्ती ठिकाण अगदी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाच्या समोर आहोत आणि त्या ठिकाणी देखील बराच काळापासून जे आहे ती संततधार पाहायला मिळते. काही प्रमाणामध्ये हलक्या स्वरूपाची काही वेळ तर काही स्वरूपामध्ये जर पाहायला गेलं तर अगदी मुसळधार देखील पाऊस काही वेळापूर्वी जो आहे तो या संपूर्ण भागामध्ये जे आहे ते पाहायला मिळत होतं. त्यामुळे सलग चौथ्या दिवशी जे आहे ते पुणेकरांना पाऊस जो आहे तो अनुभवायला मिळाला, कारण का परतीचा पाऊस आहे आणि आजचा या पावसाच्या दिवशी ऑरेंज अलर्ट जो आहे तो हवामान विभागाने वर्तवलेला होता आणि याच हवामान विभागाच्या अंदाजानुसार जे आहे त्या जवळपास जिल्ह्यातील शाळांना जे आहे पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रातील शाळांना जे आहे ते सुट्टी देखील देण्यात आलेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा आज पुण्यामध्ये नियोजित होता आणि तो दौरा देखील याच पावसाच्या संभाव्य परिस्थितीमुळे रद्द करावा लागल्याचे चित्र पाहायला मिळालं. पुण्याहून रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, पुणे.